देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी आणि आपले वैद्य कोण? येस, आपले डॉक्टर. तेव्हा आज आपल्या दिवाळी विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आणि आपल्याला छोट्या छोट्या टिप्स सांगण्यासाठी आल्या आहेत डॉक्टर किरण शेळके मॅम. दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान केल्यानं आपल्या शरीराला खूप असे फायदे होतात, काय सांगाल त्याबद्दल?
जसं की अभ्यंग तेलाने मालिश केल्यानंतर आपल्या शरीरातील वात दोष संतुलित होण्यास मदत होते. स्नायू नंतर हाडे बळकट होतात आणि त्वचेला खोलवर ओलसरपणा मिळतो. यामुळे आपली त्वचेचा लवचिकपणा टिकून राहतो. वाग्भटानुसार सांगायचं झालं तर त्यांनी अभ्यंग तेलाने मालिश ही वर्षभर करण्यासाठी सांगितलेली आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की फक्त तुम्ही अभ्यंग स्नान हे दिवाळीतच करू नका, तर वर्षभर जरी केले, म्हणजे तुम्ही हे नेहमी जरी केले तरी ते तुम्हाला फायदेशीर ठरू शकते.
म्हणजे आयुर्वेदामध्ये असं सांगितलं आहे की अभ्यंग स्नान तुम्ही वर्षभर कंटिन्यू करू शकता.
करू शकता.
त्यामुळे एकतर तुमची त्वचा कोरडी पडणार नाही, त्वचेला पोटभर पाणी मिळेल आणि तुमचा मूड फ्रेश राहील, तुमचे कामं पटापट होतील आणि शरीराचा पूर्ण थकवा देखील कमी होईल. सो आता आपल्याकडे आहे इथे अभ्यंग स्नानाचा स्किन ब्राईटनिंग सोप आहे. त्यासोबत आपल्या इथे आहे सुगंधी उटणं पारंपरिक आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं. त्यासोबतच आपल्याकडे आहे पूर्ण शुद्ध धन्वंतरी अभ्यंग तेल. हे सगळं डॉक्टर शेळके मॅडम यांच्याकडे तुम्हाला अवेलेबल होणार आहे. याचे डिटेल्स मी दिलेले आहेत, तुम्ही नक्की या दिवाळीमध्ये या सर्व गोष्टी ट्राय करा. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच माझ्या Durga Rodge या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या दिवाळीमध्ये ऑर्गॅनिक उटणं घ्यायचं असेल, ऑर्गॅनिक सोप्स घ्यायचे असतील तर माझं डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. तेव्हा काळजी घ्या, आनंदी राहा. तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
आणि तसेच तुम्हाला सर्वांना माझ्याकडनं दीपावलीच्या आरोग्यदायी शुभेच्छा. धन्यवाद.